नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी star pravah सध्या नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच shitti vajli re हा नवा कोरा कार्यक्रम लवकरच star pravahच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या शोमध्ये सेलिब्रिटींना विविध पदार्थ बनवण्याचा टास्क दिला जाणार आहे. तर काही दिवसापूर्वी star pravahने shitti vajli re या कार्यक्रमाचा पहिला प्रोमो प्रदर्शित केला होता, ज्यामध्ये निकी तांबोळी, आशिष पाटील, विजय पाटकर, प्रियदर्शन जाधव, माधुरी पवार, संकेत पाठक या कलाकारांची झलक पाहायला मिळाली. यांच्या जोडीला या शोमध्ये आणखी काही कलाकार झळकणार आहेत. तर star pravahने नुकताच या कार्यक्रमाचा नवीन प्रोमो प्रदर्शित केला. यामध्ये प्रेक्षकांना नवीन कलाकारांची झलक पाहायला मिळणार आहे. तर star pravahने शेअर केलेल्या नवीन प्रोमोमध्ये आई कुठे काय करते फेम संजना म्हणजेच रुपाली भोसले, पप्पी दे पप्पी दे पारुला फेम स्मिता गोंदकर, प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील, पुष्कर श्रोती, छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दरवडे यांची एंट्री झाली आहे. तर लोकप्रिय अभिनेता amey wagh हा या कार्यक्रमाचं होस्टिंग करणार असून पूर्ण ब्रह्मा या मराठी रेस्टॉरंटच्या संचालिका जयंती कठाळे या सेलिब्रिटी शेफची भूमिका निभावताना दिसणार आहेत. तर हे सगळे लोकप्रिय सेलिब्रिटी कुकिंग शोमध्ये एकत्र झळकणार असल्याचं पाहून नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर सेलिब्रिटी मास्टर शेफ या हिंदी शोच्या धर्तीवर आधारित असलेला मराठी सेलिब्रिटी मास्टर शेफ म्हणजेच shitti vajli re हा कार्यक्रम येत्या सव्वीस एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. नेटकऱ्यांनी या शोचा प्रोमो पाहताच कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर बिग बॉस नंतर मराठीत पहिल्यांदाच अशा प्रकारचा आगळा वेगळा शो येणार असल्याने या शोचे प्रेक्षक उत्सुकतेने वाट पाहत आहेत. तर तुम्ही सुद्धा या कार्यक्रमासाठी उत्सुक आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.